नमस्कार सर्वांना, तर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आणि तुम्ही बघू शकता आपली चकली किती कुरकुरीत झालेली आहे आणि त्याचबरोबर बिलकुल तेलकट झालेली नाही. तर आजचा आपला हाच खास पदार्थ आहे, आपण इन्स्टंट चकली बनवणार आहे. तर भाजणीची चकली बनवण्यासाठी टाईम पण खूप जास्त जातो आणि त्याला साहित्य पण खूप वेगवेगळं घ्यावं लागतं, पण ही इन्स्टंट चकली आपण अगदी अर्ध्या तासात बनवू शकतो आणि त्यासाठी फक्त आपल्याला डाळ्या आणि तांदळाचं पीठ लागणार आहे. आणि ही चकली ही खायला सेम भाजणीच्या चकलीसारखीच लागते. तर तुम्ही अशा प्रकारे चकली एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तर सर्वात अगोदर मी चकली बनवण्यासाठी एक वाटी डाळ्या घेतलेल्या आहे आणि त्या आपल्याला मिक्सरला होईल तेवढ्या चांगल्या बारीक करून घ्यायच्या आहे, म्हणजे त्याची एकदम पावडर आपल्याला बनवून घ्यायची आहे. आणि नंतर ते चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये काही जाडसर राहिलेलं असेल तर तेही निघून जाईल. तर आता आपल्याला तीन वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, तर तेही आपल्याला एकदा चाळून घ्यायचं आहे. तर मी तांदळाचं पीठ आणि डाळ्याचं पीठही चाळून घेतलेलं आहे. आणि आता त्यामध्ये एक चमचा ओवा, एक चमचा धने पावडर, थोडीशी हळद टाकलेली आहे, एक चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि दोन चमचे तीळ मी त्यामध्ये टाकलेले आहे. आणि आता आपल्याला हे अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला यामध्ये कडकडीत गरम केलेलं तेल टाकायचं. तर मी पोहे खायचा जो चमचा असतो ना त्याने चार चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे एकदम कडकडीत आणि ते आता आपण या पिठामध्ये टाकलेलं आहे. आणि हे आता चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर तेल गरम असल्यामुळं मी थोडंसं चमच्याने हलवून घेतलेलं आहे, नंतर हाताने चांगलं मी पीठ मिक्स करून घेतलं. आणि तुम्ही बघू शकता अशी मूठ वळता आली म्हणजे आपलं तेल पिठाला चांगलं लागलेलं आहे. तर आता मी गरम केलेलं पाणी घेतलेलं आहे आणि त्यानेच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पाणी मी कोमट नाही, कोमटपेक्षा थोडंसं जास्त गरम केलेलं आहे. आणि चकलीचं पीठ मळण्यासाठी पाणी आपल्याला गरमच घ्यायचं आहे. तर मी एक कप पाणी घेतलं होतं आणि त्यामध्येच आपल्याला आता अगोदर पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी एक कप पाणी संपलेलं आहे, तर अजून पाणी घेणार आहे. आणि आपल्याला अशा प्रकारे त्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाणी थोडं गरम असल्यामुळं आपल्या हाताला थोडे चटके बसू शकता. तर हे पीठ मळण्यासाठी मला दीड कप पाणी लागलेलं आहे.
आणि आपल्याला चकलीचं पीठ मळताना ते जास्त घट्ट पण मळायचं नाही आणि जास्त पातळ पण मळायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे पीठ मळून घेतलं आणि मला दीड कप पाणी लागलेलं आहे. आणि पीठ आपल्याला पंधरा ते वीस मिनटं भिजण्यासाठी ठेवायचं आहे. तर पंधरा वीस मिनटानंतर मी पीठ घेतलेलं आहे आणि ते थोडंसं मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपण अगोदर जेवढ्या चकल्या बनवणार आहे त्यासाठी थोडंसं पीठ घेऊन आपल्याला ते मळून घ्यायचं आहे अगोदर. तर दोन मिनटं पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली चकली तुटणार नाही. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व मी दिवाळी फराळातील अजून काही पदार्थांचे व्हिडिओही अपलोड केलेले आहे, तुम्ही तेही नक्की बघा, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि या चाळणीचा जो खरखरीत भाग आहे ना तो आपल्याला खालच्या साईडला ठेवायचा आहे, म्हणजे आपली चकली मस्त काटेरी तयार होईल. आणि आता आपल्याला त्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला साच्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे आणि ते थोडंसं दाबून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याऐवजी जर आपण असं थोडं थोडं करून त्यामध्ये जर पीठ भरलं ना तर नंतर चकली पाडताना ती मध्ये मध्ये तुटू शकते. तर आता आपण चकली बनवून घेऊ. त्यासाठी मी एक प्लेट घेतलेली आहे आणि प्लेटवर चकली पाडून घेत आहे. तुम्ही याऐवजी पेपरवरही चकली बनवून घेऊ शकता, पण मी अशा प्रकारे प्लेटवर चकली बनवून घेत आहे. आणि तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही चकली बनवून घेऊ शकता. आणि अशा प्रकारे चकली तोडल्यानंतर ती आपल्याला थोडीशी चिटकवून घ्यायची आहे. तर आता आपण अजून चकली बनवून घेऊ आणि साईडला मी तेल पण गरम करायला ठेवून दिलेलं आहे. आणि अशाच प्रकारे आता आपल्याला बाकी चकल्याही बनवून घ्यायच्या आहे. तर आपल्याला अगोदर जेवढ्या चकल्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहे तेवढ्याच अगोदर बनवून घ्यायच्या. तर मी तीन चकल्या अगोदर बनवून घेतलेल्या आहे, पण मी दोनच चकल्या तेलामध्ये अगोदर तळणार आहे, कारण तेलामध्ये चकल्या तळताना आपल्याला त्या जास्त टाकायच्या नाही आहे, नाहीतर त्या तेलामध्ये तुटून जाऊ शकता. तर मी तेलामध्ये थोडंसं पिठाचा गोळा टाकून पाहिलेला आहे, तर तो लगेच वरती आला, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित गरम आहे. तर अशा प्रकारे आता आपल्याला चकल्या त्यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. तर आपल्याला चकली तळण्यासाठी तेल मीडियम गरम लागणार आहे, जास्त गरम पण नको आणि कमी गरम पण नको, मीडियम गरमच तेलामध्ये आपल्याला चकली टाकायची आहे. आणि चकली टाकल्यानंतर आपल्याला ती लगेच हलवायची पण नाही आहे, कारण ती मऊ असते ना तर ती तुटू शकते. एक मिनटं तरी आपल्याला चकली टाकल्यानंतर हलवायची नाही आहे. तर मी एका मिनटानंतर अशी चकली उलटून घेतलेली आहे.
आणि चकली तळताना आपल्याला शेवटपर्यंत गॅस मिडियमच ठेवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता चकली अशी कढईमध्ये खाली गेलेली आहे, म्हणजे आपली चकली तळून झालेली आहे. तर आता मी चकली काढून घेणार आहे. आणि चकली आपल्याला तेलात सोडताना काय करायचं आहे, तर प्लेट घ्यायची आहे आणि चकली आपल्याला अशी या प्रकारे हातावर घ्यायची आहे आणि अलगद ती तेलामध्ये सोडायची आहे. तर तुम्ही जर अशा प्रकारे प्लेटवर जर चकली बनवली ना तर बनवायला पण खूप सोपं आहे आणि टाकायला पण खूप सोपं आहे. त्याचबरोबर टाकल्यानंतर तेलामध्ये तुटत पण नाही. आणि आता चकली थोडीशी सेट झाली एक मिनटं की आपल्याला ती उलटून घ्यायची आहे. आणि गॅस मीडियमच आहे. चकली तळताना आपल्याला गॅस मीडियमच ठेवायचा आहे. तर ही चकली ही तळून झालेली आहे, तीही मी काढून घेतलेली आहे. आणि आता बाकी चकल्याही मी अशाच प्रकारे बनवून घेतलेल्या आहे आणि मी या चकल्या चाळणीवर ठेवून दिलेल्या आहे. आणि अशा प्रकारे जर तुम्ही चकली बनवली ना तर बिलकुल तेलकट होणार नाही आणि एकदम मस्त कुरकुरीत होते. तर आपण जेवढं पीठ घेतलं होतं ना तर त्यामध्ये बत्तीस ते तेहतीस माझ्या चकल्या तयार झालेल्या होत्या. तर तुम्ही अशा प्रकारे मस्त खमंग कुरकुरीत चकली नक्की ट्राय करून बघा, कारण टाईम खूप कमी लागतो आणि खायला पण खूप छान लागतात. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईबही नक्की करा. आणि तुम्ही बघू शकता आपली चकली किती कुरकुरीत झालेली आहे, त्याचबरोबर बिलकुल तेलकट झालेली नाही. आणि ही एकच चकली नाही तर बाकी सर्व चकल्या एकदम कुरकुरीत झालेल्या आहे.